नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र chokhandall potoba. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे खास तुमच्यासाठी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे शेतामध्ये तेही चुलीवर बनलेल्या गावाकडच्या पंक्तीतील मसाले भाताची संपूर्ण रेसिपी, तेही संपूर्ण मोजमापासह. तर चला बघूया.
मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र chokhandall potoba. आज पुन्हा एकदा नवीन विशेष व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. तर आज आपण काय केलेलं आहे, शेतावर आलेलो आहे आणि चुलीवर आहे ना आपण गावरान पद्धतीचा किंवा पंक्तीचा भात म्हणू आपण त्याला. पूर्वीच्या काळी पंक्तीला जो मसाले भात केला जायचा ना तोच आपण आज बनवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य, मसाले, त्याचं प्रमाण, सगळ्या गोष्टी आज आपण समजून घेणार आहे. तर आज आहे ना एकदम एन्जॉयबल हा व्हिडिओ असणार मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या नक्कीच फायद्याचा आणि एन्जॉयमेंट करणारा असणार मित्रांनो. तर आपण लागणारे साहित्य बघून घेऊ.
तर आहे ना पंक्तीचा मसाले भात बनवताना महत्वाच्या तीन गोष्टी असतात मित्रांनो. एक म्हणजे हिरवं वाटण.
तर हिरवा वाटणामध्ये ना मित्रांनो हे सुकं खोबरं, हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं आणि लसूण असतं मित्रांनो. ह्याचं काय करायचं आपल्याला खलबत्त्या ना मध्ये ना थोडंसं बरडं बरड आहे ना असं कुटून घ्यायचं मित्रांनो. हे झालं आपलं हिरवं वाटण. त्याचबरोबर आहे ना खडे मसाले असतात मित्रांनो. तर खडे मसाल्यामध्ये ना तमालपत्र, हे स्टार फूल, ही मसाले इलायची, लवंग मिरी आणि काय करायचं आहे मित्रांनो हे दालचिनी घ्यायची आहे. तर एवढे खडे मसाले आणि हे वाटण, त्याचबरोबर आहे ना हा गोडा मसाला आहे मित्रांनो. या ती हा गोडा मसाला, या तीन गोष्टींमुळेच आपल्या मसाला भाताला चव येते मित्रांनो. त्याचबरोबर इतर मसाले पण असतात मित्रांनो जे आपण रेग्युलर घरी वापरतो. त्याच्यामध्ये काय आलं, हळद आली, जिरं मोहरी आली, तिखटासाठी आपण आहे ना आपला कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. त्याचबरोबर आपण चांगल्या चवीसाठी ना शहाजिरे घेतले आहेत, कढीपत्ता घेतलेला आहे आणि काही आहे ना लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि इतर आहे ना काही आपण आहे ना भाजी पण टाकू शकतो आपल्या आवडीनुसार. तर आपण काय केलेलं आहे ना साधारण दोन ते तीन आपण टमाटे घेतलेले आहेत मोठे चिरून. त्याचबरोबर तुम्ही पाहू शकता आपण आहे ना मोठे मोठ्या आकाराचे ना हे बटाटे चिरून घेतलेले आहेत, हे चार बटाटे आहेत. त्याचबरोबर आपण लांबडा लांबडा आहे ना कांदा चिरून घेतलेला आहे. तर याच्यामुळे आहे ना आपल्या भात एकदम सुटसुटीत होतो मित्रांनो. त्याचबरोबर आपण वांगी घेतलेले आहेत चार मित्रांनो. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही गाजर, हरभरा किंवा तुम्ही वाटाणा तुम्ही टाकू शकता मित्रांनो. काही लोक तोंडली पण टाकतात मित्रांनो. तर आता आपण एवढ्या साहित्यामध्ये आपण आहे ना मसाले भात बनवणार आहे. तर आता आपण मसाले भात बनवायला चालू करूया. तर मित्रांनो मसाले भात बनवताना कधी पण आहे ना तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता, पण त्यातल्या त्यात चांगला तांदूळ आहे ना हा चांदतारा तांदूळ आहे मित्रांनो. तर आपण हा चांदतारा तांदूळ आणलेला आहे. तर आपण आहे ना अर्धा किलो घेतलेला आहे. तर अर्धा किलोमध्ये ना साधारण तुमचे चार ते माणस चार ते पाच माणसांचा आरामात भागू शकतो मित्रांनो. तर आता आपण आहे ना मसाले भात बनवायला चालू करू. आता काय करू, मसाले भातासाठी लागणार हिरवं वाटण बनवून घेऊ. तर आपण खलबत्ता घेतलेला आहे मित्रांनो. तर त्याच्यामध्ये आपण काय करूया, खिसलेला खोबरे ते टाकून घेऊ.
त्याचबरोबर आहे ना आपण आहे ना कोथिंबीर घेतलेली मित्रांनो, देठ देठ जास्त घेतले त्यामुळे चव चांगली येते मित्रांनो. त्याचबरोबर आपल्या आवडीनुसार आहे ना मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. आता आपण आहे ना चार ते पाच मिरच्या टाकलेल्या आहेत. त्याचबरोबर आपण लसणाच्या दहा ते बारा पाकळ्या आहेत त्या पण टाकलेल्या आहेत आणि हे साधारण एक इंच आले ते टाकून घेतलेले आहे. तर आता आपण काय करूया, हे बारीक करून घेऊ. आपण हिरवं वाटण आहे ना खलबत्त्यामध्ये ना बारीक कुटून घेतलेलं आहे, थोडं बरडं बरडं ठेवायचं मित्रांनो. तर आता आपण काय करूया, मसाले भात बनवायला आता चालू करूया. करूया आपण आहे ना तीन चमचे तेल घेतलेलं आहे, तेल टाकून घेऊया. आपलं तेल गरम होतं तर थोडं थांबूया आपण मित्रांनो. तर आपलं तेल आता एकदम छान तापलेलं आहे. तर प्रथम आपण जिरे टाकून घेऊया. आपले जिरं छान तडतडले का लगे मोहरी टाकून घेऊ. त्याचबरोबर आपण कढीपत्ता पण टाकून घेऊ. त्यानंतर आपण जे खडे मसाले घेतले होते ना ते पण टाकून घेऊ. आपले खडे मसाले ना चांगले सुगंधी असतात, आपल्याला भाजून घ्यायचे मित्रांनो. चांगला सुगंध आला की समजायचं आपले मसाले चांगले भाजलेले. आपल्या खडे मसाल्यांचा ना चांगला सुगंध यायला लागलाय मित्रांनो, याचा अर्थ आपले मसाले चांगले भाजलेले आहेत, त्याचा पूर्ण फ्लेवर आपल्या तेलामध्ये उतरणार आहे. त्याचबरोबर आपण आहे ना लाल मिरच्या त्या टाकून घेणार आहे. आपण लाल मिरच्या टाकल्या की लगेच काय करणार आहे आपण हा कांदा आपण टाकून घ्यायचा. हा तीन कांदे आहेत मित्रांनो, तीन कांदे टाकून चांगलं भाजून घेऊ आपण तेलामध्ये. कांदा आणि ना आपले खडे मसाले ना तेलामध्ये चांगले भाजून झालेत मित्रांनो. तर आपण ते हिरवं वाटण केलं ना ते टाकून घेऊया आणि ते पण आपल्या तेलामध्ये आपण छान भाजून घ्यायचे कच्चापणा जास्तवर. मग आपले चांगले फ्लेवर उतरले की आपला मसाले भात आहे ना चवीला एक नंबर लागणार मित्रांनो. आपलं हिरवं वाटण ना चांगलं भाजले तेलामध्ये. तर आता आपण याच्यामध्ये ना आपण हा गोडा मसाला आहे हा दोन चमचे मित्रांनो, हा गोडा मसाला टाकून घेऊ. त्याचबरोबर आपण तिखटासाठी ना आपण हा आपण कांदा लसूण मसाला घेतलेला आपण दोन चमचे आपण टाकून घेऊ. तर मित्रांनो आपले आहे ना गोडा मसाला आणि कोल्हापुरी आपला कांदा लसूण मसाला ना चांगला आपल्या तेलामध्ये फ्राय झालेला आहे. तर जळू नये म्हणून आपण थोडं आपण त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे मित्रांनो. तर काय होतं की आपले खडे मसाले आणि आपलं जे इतर मसाले तेलामध्ये परतत असताना जळण्याची शक्यता असते, तर त्यासाठी आपण याच्यामध्ये थोडं पाणी टाकलेलं आहे, तर आपले मसाले जळणार नाही. तर आता याच्यामध्ये आपण काय करूया, एक आपल्या आवडीनुसार किंवा चवीनुसार आपण हळद टाकून घेऊ. त्याचबरोबर मित्रांनो शाही जिरे ते शाही जिरे पण टाकून घेऊ. तर मित्रांनो आता आपल्या आहे ना चांगलं तेल सुटलेलं आहे सगळ्या मसाल्यांना. तर आपण काय करूया, शेंगदाणे टाकून घेऊया. तर मित्रांनो शेंगदाणे ऑप्शनल आहेत, तुम्हाला वाटाणा किंवा हरभरा तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. त्याचबरोबर आता आपण आहे ना वांगा आणि बटाटा टाकून घ्यायचे मित्रांनो. घेऊ मित्रांनो. तर भाज्यांमध्ये ना आपल्याकडे खूप सारे ऑप्शन आहे मित्रांनो. गाजर टाकू शकता तुम्ही, तोंडले टाकू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही इतर कुठल्याही भाज्या तुम्ही ट्राय करू शकता. फ्लॉवर टाकू शकता.
बरोबर मित्रांनो ना आपण आहे ना दोन टमाटे घेतलेले आहेत, ते पण टाकून घेऊ आणि आपले बटाटा आणि इतर भाज्यामध्ये चांगले मिक्स करून घेऊ. तर मित्रांनो आपल्या भाज्या आहे ना मसाल्यामध्ये चांगल्या फ्राय झालेले आहेत, पाहू शकता किती भारी कलर आलेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये ना पाणी टाकून घ्यायचं आहे. तर पाणी टाकताना आपण काय करायचं आहे, आपण जेवढं तांदूळ घेणार आहे ना त्याच्यावर डबल टाकायचं आहे. म्हणजे आपण आहे ना आता अर्धा किलो आपण ज्या भांड्यामध्ये तांदूळ घेतलं होतं त्याचे दोन भांडे टाकून घ्यायचे. सगळे घटक टाकून झालेले आहेत. आता आपला सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे, आपण चवीनुसार आहे ना मीठ टाकून घ्यायचं आहे आणि याला छान उकळी असतो आता आपण थांबायचंय. उकळी आल्यानंतर आपण आहे ना तांदूळ टाकून घ्यायचे. फक्त मित्रांनो आपल्या पाण्याला छान उकळी आलेले आहे. तर आता आपण तांदूळ टाकून घ्यायचे आहेत मित्रांनो. तर आपण काय करूया, आता तांदूळ टाकून घेऊ. ते तांदूळ आपण एक मिक्स करून घेऊ सगळीकडे एकसारखे. तांदूळ आहे ना पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेले मित्रांनो. आता त्याला पुन्हा एकदा एक उकळी येऊन देऊ आणि त्या झाकण लावून आहे ना एक पाच मिनिट आपण शिजत ठेवू. पाच मिनिटानंतर आपला तांदूळ शिजून रेडी होऊन मित्रांनो आपण चेक करूया परत. चुलीच्या विस्तोरा चांगला आहे ना आपण ठेवला होता एक दहा मिनिटं. तर आता शिजला की आपण चेक करून घेऊया. तर आपण झाकण काढून घेऊया. पाहू शकतो मित्रांनो एकदम यातनं वाफ निघालेली आहे. वाफेवर जो सुवास आहे ना एकदम सुगंधी एकदम भारी आलेला आहे मित्रांनो. तर हा सुवास आहे ना आल्याबरोबर कळतो की आपला पंक्तीतला मसाले भात आहे मित्रांनो. आता आपण शिजल्या की तर चेक करूया. तर मित्रांनो तांदूळ आपण हातात घेऊन चेक करूया. तर आपला भात एकदम भारी शिजलेला आहे मित्रांनो. तर आता आपला भात खाण्यासाठी रेडी आहे. तुम्ही पाहू शकता किती भारी रंग आलेला आहे. तर हे आपलं वांग पण बघा शिजलेलं आहे छानपैकी, आपला बटाटा पण शिजलेला आहे. तर आता आपण काय करूया, आपण सर्व करून घेऊ खाण्यासाठी. शकतो मित्रांनो आपला पंक्तीतला भात आहे ना मसाले भात रेडी झालेला आहे. तर आपण गार्निशिंगसाठी ना थोडी कोथिंबीर टाकून घेऊ आणि आपला भात आता खाण्यासाठी रेडी आहे मित्रांनो. तर आता आपण काय करूया, एका ताटामध्ये सर्व करून घेऊया. पाहू शकतो मित्रांनो अतिशय सुटसुटीत आणि फडफडीत झालेला आहे मित्रांनो. मित्रांनो आपला पंक्तीतला मसाले भात रेडी झालेला आहे. दिसायला अतिशय सुंदर आहे बघा मित्रांनो. तर आपण या चुलीवर बनवला होता मित्रांनो, चूल पण तुम्ही पाहू शकता. तर आपण या टोपमध्ये पण तुम्ही पाहू शकता अतिशय सुरेख असा मसाले भात केलेला आहे. आपण शेतात केलेला आहे प्लस आपण चुलीवर केलेला आहे, तर दुहेरी संगम झालेला आहे. तर आता आपण हा मसाले भात झालेला आहे. तर आपण याचा एक घास खाऊन बघूया मित्रांनो. एक नंबर मित्रांनो, चवीला अतिशय सुंदर असं झालेलं आहे. तर अशा प्रकारची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.